नवऱ्याने समजून घेतलं बायकोचा प्रवास. आपल्या प्रिय बायकोचा हात हातात घेऊन चालता चालता तो म्हणाला, मला एकदा तुझे बूट घालून चालायचंय. ती म्हणाली, नको रे, सोपं नाही ते. तू तुझे कष्ट झेलतोच आहेस ना? आपला प्रवास सुखात चालला आहे ना? त्याचा हट्ट म्हणून तिच्या बुटांमधला त्याचा प्रवास सुरू झाला. हिरवळीवर चालता चालता अचानक खडे टोचू लागले. करिअरसाठीचा विरोध, नोकरीची वणवण, लग्न ठरल्यावरची द्विधा अवस्था, माहेर सुटल्याचे दुःख, आयुष्याचा संघर्ष पायाला जाणवू लागला. गरोदरपणातील अस्वस्थता, बाळंतविणा आणि नंतर तो गोंडस स्पर्श. रात्रीची जागरणं, नोकरीतील ओढाताण, तरीही तिने नेहमी त्याच्यासाठी सुंदर दिसण्याचा केलेला प्रयत्न. त्याच्यासाठी वेळ काढायची तिची धडपड. कधी टोमणे, कधी कौतुकं. जबाबदाऱ्यांचे ओझं जाणवत होतं थोडं. थोडा वेळ तिचे बूट घालूनसुद्धा काही अव्यक्त सल देखील आता टोचत होते पायाला. कधी चटके देखील बसले. त्याने झटकन बूट काढले आणि म्हणाला, कसं चाललीस एवढं? ती हसली, म्हणाली, तुझ्यासाठी, आपल्या लेकरांसाठी आणि आपल्या संसारासाठी.